नमस्कार, आज आपण गुलाम नबी बाल क्रीडांगण म्हणजे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हे उद्यान आहे आणि या उद्यानाला जवळजवळ 20 वर्षाचा काळ लोटलेला आहे आणि नगरपालिकेला हे उद्यान हस्तांतरित केले गेले होतं, परंतु 2-3 वर्षाच्या देखभालीनंतर या उद्यानाकडं नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे असे काही स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं या उद्यानाला नगरपालिकेच्या कशा पद्धतीने या ठिकाणी पाहते.
अशी झाली आहे. कमीत कमी 15 ते 20 वेळा अर्ज दिला, एकदा उपोषण पण केलं. सगळे नगराध्यक्ष जे मागं झाले त्यांना तुम्ही त्यांना पण विचारू शकता, त्यांनी येऊन नुसते पाहणी केली, काही काम केलेलं नाही. ते इतक्या वेळात कमीत कमी CO 3-4दा येऊन गेले इथं, मागचे CO. अर्ज देऊन सुद्धा काही अजिबात लक्ष दिलं नाही. सगळी खेळणी तुटली, लाईटिंग तुटली, सगळं काय एकदम मातीमोल झाले ते. पूर्वी लहान पोरं आनंदाने इथं यायची, खेळायची. पुष्कळ लहानपण बाल क्रीडांगण नाव देण्यात आलेलं आहे. लहान पोरं सगळी असायची. पण आता तुम्हाला पाहतं का, आता उघडा आहे गार्डन, वॉचमॅन बसलेला आहे, पण ऐका लहान मुलं कोणच येत नाही. हे सगळं खेळणी तुटली. कमीत कमी लहान मुलांचा विचार करून नगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे होतं. पण
हुसेनभाई शहा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी ह्या उद्यानाची अशी अवस्था काय.
गेले अनेक वर्षापासून शिरूर नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय नसीमभाई खान हे वारंवार गेल्या 10 वर्षापासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि पत्रव्यवहार केला. त्यासाठी माजी नगराध्यक्ष स्वतः गार्डनासाठी उपोषणाला बसले. तर आता शिरूर नगर परिषदेने हे घ्यायला पाहिजे का बाबा माजी नगराध्यक्ष जेव्हा बसतोय तेव्हा त्यांनी काही ना काही स्पष्टप्रमाणे काम करायला पाहिजे. ते प्रमाणे काम नगरपालिकाने केलंच नाही. जेव्हा माजी नगराध्यक्ष जेव्हा नगरपालिका समोर बसतोय, ही दुर्दैवाची अवस्था आहे शिरूर नगर परिषदेची. तर याचा अर्थ एक सामान्य लोकांसाठी काय आहे हा पण एक प्रश्न पडलेला आहे का शिरूर नगरपालिकेने गेले 10 वर्षापासून उपोषण होतंय, वारंवार पत्रव्यवहार होतंय, तरी काही याच्यावर उपयोग निघाला नाही नगर परिषदेचा.
आता लहान मुलांसाठी हे बाल क्रीडांगण बनवलं होतं, अशी काही सुविधा इथं शहरामध्ये इतर ठिकाणी आहे का?
इतर ठिकाणी सुविधा म्हणजे मध्य भागात म्हणजे वस्ती पाहिली तर या वस्तीमध्ये गेले आत्तापर्यंत पाहिलं आपण 10 ते 12 हजार लोकसंख्या आहे. या 10-12 लोकसंख्याचे प्रत्येक याच्यामध्ये मुलं पण पाहिले आपण, लहान पोरं पण पाहिले असन तर अनेक 10 1000 ते 1200 लहान लहान मुलं असतील का बाबा, त्यांच्या पर्याय योजनासाठी हा गार्डन त्यांनी लवकरात लवकर चालू करायला पाहिजे होता, परंतु शिरूर नगर परिषदेने असं काही केलं नाही.
आता इथून पुढल्या काळामध्ये तुमचं काय म्हणणं आहे या उद्यानाविषयी?
आता येणाऱ्या काळात सगळी नवीन सत्ता आली तर पहिला हा गार्डनचं काम व्हा हीच मी अपेक्षा ठेवतो.
येणाऱ्या काळात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.